शिवाजी महाराज की जय. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. मनोज दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. छत्रपति शिवाजी महाराज की जय. शैनाथ भाऊ चौधरी तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. साईनाथ भाऊ तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
साईनाथ भाऊ तुम आगे बढ़ो, jarange Patil तुम आगे बढ़ो, jarange Patil तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं.
लाख मराठा.
दादा, बऱ्याच दिवसापासून आंदोलनाची जी दिशा आहे, आता कुठंतरी अं, jarange Patil आता अंतरवालीला बसलेले, याच्यानंतर आपल्या गावात पण आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे. काय वाटतं तुम्हाला, काय निर्णय होईल?
झाला एक वर्ष होऊन गेला. jarange Patil एक वर्षापासून सतत अन्नत्याग उपोषण असेल ह्या गोष्टी करताय, पण अद्यापही सरकारला जाग येत नाहीये. कारण या शासनाने यांनी ही राजकारणी लोक आहे, हे फक्त यांचा फायदा करण्यास, यांचा फायदा कशात आहे हे बघून बाकीचे शब्द देत टाळाटाळ करण्यात चालत आहे. पण समाज आता असा हा राहिला नाही. जरांगे पाटलाच्या नेतृत्वाखाली समाज हा एकत्रित आला आहे. जरांगे पाटील जे म्हणतील त्याच्या पाठीमागं समाज हा एक संघ उभा आहे आणि राहणार. आज सातवा दिवस जरांगे पाटलांना आहे आणि आमचे साईनाथ भाऊ चौधरी यांना पण आज तिसरा दिवस आहे, चौथा दिवस आज, सॉरी चौथा दिवस आहे. म्हणजे विचार करा, प्रत्येक ठिकाणी जरांगे पाटलाच्या समर्थनार्थ प्रत्येक जण का त्यांची परिस्थिती पाहून प्रत्येकाला असं वाटतंय की नाही यार, मी सुद्धा यांच्या पाठीमागं भक्कमपणे उभं राहिलं पाहिजे. आणि असंच साईनाथ भाऊंना वाटलं आणि त्यांच्यासाठी त्यांचाही जीव कळवळला आणि ते इथं उपोषणाला, अन्नत्याग उपोषणाला बसलेत. सरकारला अद्यापर्यंत जाग येत नाहीये. तहसीलदार असेल, कलेक्टर असतील, झाली चार दिवस, चार दिवस आपल्या जिल्ह्यामध्ये जर एखादा व्यक्ती बिना अन्न पाण्याचा जर राहत असेल तर ही सर्वस्व जबाबदारी कलेक्टरची असते. कलेक्टरच्या कार्य कार्यभागामध्ये कुणीही उपाशी राहायला नको, परंतु हे कुठल्या प्रकारची काळजी घेत नाहीये, निष्काळजीपणे. अहो तो jarange Patil मरणाच्या दारात उभे आहेत आज, काय मरणाच्या दारात, अन्न पाणी सोडून मरणाच्या दारात उभे आहेत आणि तरी सुद्धा तुम्हाला त्याची जाग येत नाहीये. पण जसं यांना लोकसभेत, कारण जर कधी या राज्यकर्त्यांना जर धडा शिकवायचा असेल तर यांना मतदानातून धडा शिकवावा लागेल, म्हणून लोकसभेत जसं त्यांना दाखवलंय तसं त्यांना विधानसभेत असं काही होऊ नये. हे जर करायचं असेल तर येत्या एकोणतीस तारखेला त्यांनी सांगितलंय की एकोणतीस तारखेला, म्हणजे एकोणतीस तारीख तुम्ही का दिले? तुम्ही मरणाचीच वाट बघताय का आमची? त्याच्यासाठी सरकारला तुमच्या तुमच्या माध्यमातून आमचा विचार आहे, त्यांनी एक आज किंवा उद्या जर निर्णय नाही दिला तर या राज्यकर्त्यांना आम्ही महाराष्ट्रभर, हे आमदार असतील का खासदार असतील, यांना रस्त्याला सुद्धा बाहेर निघून देणार नाही.
कारण जिथं आंदोलन चालू आहे जरांगे साहेब त्याच्या हाक्याच्या अंतरावरच ओबीसीचं पण आंदोलन चालू आहे. तुम्हाला काय वाटतं अ, याच्या मागे कोण असेल?
नाही, याच्यामुळे कोणाचं बघा, आंदोलन करण्याचा, उपोषण करण्याचा हा प्रत्येक जातीला, प्रत्येक समाजाला हा लोकशाहीने संविधानिक पद्धतीने अधिकार आहे. जो ज्याच्या पद्धतीने जो ज्याच्या पद्धतीने करतोय कोणी त्याला हे करू शकत नाही. पण आंदोलन जो जे आंदोलन करताय याच्या पाठीमागं कोण आहे कोण नाही हा विषय वेगळा, पण जे आंदोलन करताय त्यांनी समजून घेतलं पाहिजे की नेमकं याच्यात आहे काय. पण तुम्ही जर स्वार्थासाठी राज राजकारण राजकारणासाठी किंवा कोणत्या तरी एखाद्या राजकीय व्यक्तीने तुम्हाला सांगितलंय म्हणून जर तुम्ही बसत असाल तर त्याच्यात किती तथ्य आहे हे जनता जनतेला कळतंयच. त्याच्यामुळं त्या आंदोलनावरती न बोललेलं बरं.
दादा, आज आपण बघतो की पूर्ण एक वर्षापासून पूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन, मोर्चे, चक्काजाम, बंदची हाक देत आहेत, हा तरी पण सरकार दखल घेत नाहीत. आता एक वीस दिवसाच्या अंतरावर आता एक आचारसंहिता लागू होते, विधानसभेच्या निवडणूक येतात, तुम्ही सरकारला काय अल्टिमेट करणार?
नाही, सरकारला सांगितलंय ना पहिलेच, तुम्हाला लोकसभेत ज्या पद्धतीने लोकसभेत लोकसभेत तुम्हाला दाखवून दिलंय की मराठा म्हणजे काय असतो, तसंच येणाऱ्या विधानसभेत आता एक झालंय, लोकसभेत हे दाखवलंय की आम्ही जर एकत्र झालो तर सत्ताधाऱ्यांना पाडू शकतो, पण त्याचा फायदा कोणाला होतोय, विरोधकांना होतोय. म्हणून येणाऱ्या याच्यामध्ये जरांगे पाटलांनी सांगितलंच की बाबा येणाऱ्या याच्यामध्ये एकाही राज्यकर्त्याला किंवा मग तो विरोधी असेल का सत्तेतला असेल यांना फायदा होऊन देणार नाही. आम्ही तिथे एक तर स्वतःची माणसं देऊ, नाही तर कोणाला पाडायचं ते ठरवू, आणि ज्यांनी आरक्षणाला त्रास दिलाय आम्हाला त्यांना तर नक्कीच पाडू.
शेवटचा प्रश्न असा आहे, छत्रपती संभाजी अ, शिवाजी महाराजच्या अ, पायचरणी जाऊन मुख्यमंत्री म्हणाले होते तर मी शब्द दे, दिलेला आहे, ते शब्द ते पाळणार का असं तुम्हाला वाटतं?
त्यांनी शब्द पाळतील अशी आम्हाला अपेक्षा आहे, म्हणूनच आम्ही वाशीमधून परत आलो. मुख्यमंत्री आपले आहेत, काहीतरी निर्णय ते घेतील. आणि त्यांनी आता त्या दिवशी सांगितलंय की हो एकोणतीस तारखेला मंत्रिमंडळाची बैठक बैठक घेऊन मराठवाड्या मराठवाड्यासाठी तरी मराठवाड्यासाठी तरी कारण वरती त्यांना कोण आडकाठ आणतंय कोण आडवा पाय करतंय हे त्यांच्या त्यांना माहिती, हे त्यांचं राजकारण राहिलं. पण त्यांनी त्यांच्या राजकारणामध्ये त्यांच्या एकमेकांच्या पाय पाय तंगडे गुंतवण्यापेक्षा आम्हाला समाजाला मोकळं करावं आणि लवकरात लवकर आरक्षण देऊन टाकावं. शिंदे साहेबांना तरी अशी मला एक अपेक्षा आहे की एकोणतीस तारखेला ते म्हणताय की आम्ही मराठवाड्यासाठी हैदराबाद गॅजेट लागू करतोय, बघूयात काय होतं ते. तोपर्यंत आम्ही आमचे आंदोलन मागे घेणार नाहीये.
सत्तेमध्ये अनेक आपले मराठा बांधव हे सत्तेमध्ये आहेत. मागील चौदा महिन्यापासून हे उपोषण चालू आहे. चौदा वर्षापासून चौदा महिन्यापासून जी धडपड चालू आहे तरी त्यांना जाग येत नाही. याच्याकडे कसं बघता?
हा जो लढा आहे हा लढा प्रस्थापित आणि विस्थापित, प्रस्थापित मराठा आणि विस्थापित मराठा यांच्या विरोधात आहे. कारण एकशे साठ सत्तर ऐंशी आमदार आतापर्यंत मुख्यमंत्री मराठ्यांची होती, बारा मुख्यमंत्री मराठ्यांची झाली. काय केलं यांना? यांना फक्त यांचं राजकारण करायचं आहे म्हणून, आणि त्यांना आरक्षणाची काही गरज पण नाहीये, कारण त्यांना नोकरीच लागत नाही ना, त्यांना फक्त उभं राहण्यासाठी आरक्षण पाहिजे, पण ते करतात त्यांच्या पद्धतीबरोबर ऍडजस्ट. त्याच्यामुळे आम्हाला त्या लफड्यात जायचं नाहीये. आमचा लढा हा सत्ताधाऱ्यांच्या विरोधात, जे आपले विस्थापित लोक आहेत, विस्थापित मराठा हा प्रस्थापित मराठ्यांच्या विरोधामध्ये आहे.
आपलं नाव?
पंढरीनाथ गोडसे पाटील.
हा दादा, आज अ, तुमच्या गावाला जे आव- अमर उपोषणासाठी बसलेले आहे सर, अ, इथं काही क सरकारी कर्मचारी अधिकारी येऊन गेले का?
सरकार सरकारी अधिकारी जे त्यांना बार बार कॉल करून आम्ही इथं बोलवण्याचा प्रयत्न केला, पण ते बार उडू उडवीचे गप्पा करतात. एक सरकारी अधिकारी येऊन गेला फक्त, आणि जे त्यांना बी पी शुगर त्यांची लो झाली होती, त्याच्यासाठी आम्ही गव्हर्मेंट डॉक्टर ज्या होत्या त्यांना बार बार कॉल केले. त्या म्हटल्या आम्ही अठ्ठेचाळीस तासाच्या नंतर आम्ही इथं येऊ. मग अठ्ठेचाळीस तास जरा माणसाला होऊन द्यायचे तर त्याची मौत पुढं काढावी लागेल आणि मग यांचे अठ्ठेचाळीस तास पूर्ण होईल.
बरं, या आंदोलनाची दिशा काय असणार, काय ठरलेलं आहे तुमचं?
या आंदोलनाची दिशा एकच आहे की जोपर्यंत आम्हाला हैदराबाद गॅजेट लागू होत नाही आणि सरसकट शेतकऱ्याचं कर्जमाफी होत नाही तोपर्यंत आम्ही इथून उठणार नाही. आणि यांनी आता एक अल्टिमेट दिलेलं आहे, उद्या बारा वाजेपर्यंत इथं पूर्ण गव्हर्नमेंटचे लोक जर नाही आले तर उद्या बारा वाजता आम्ही काय कायला पलट करायची हे आम्ही आम्ही मराठी बघू आता पंचक्रोशीत.
बरं, हे जे आंदोलन चालू आहे, किती गावाचे लोक इथं अ, संपर्कामध्ये आलेले आहे आपल्या?
इथे पंचक्रोशी म्हणजे इथं पंधरा ते वीस गावाचा संगम आहे हा पूर्ण जॉईंट.
अच्छा, सरकारने काय दखल घ्यायची घ्यायला पाहिजे या आंदोलनाच्या माध्यमातून?
आंदोलनाच्या मार्फतून आम्हाला लवकरात लवकर ग्रॅज्युएट हा लागू करायला पाहिजे आणि शेतकऱ्याचे जो कर्जमाफी ती पूर्ण माफ करायला पाहिजे.
आपलं नाव?
राहुल मते.
काका, काय सांगणार, आंदोलन अ, एका वर्षापासून चौदा महिने झाले आतापर्यंत jarange Patil आंदोलनचे आंदोलन चालू आहे, उपोषण चालू आहे, त्यांची तब्येत खालवली आहे आणि तुमचे उपोषण करते त्यांची पण तब्येत खालवलेली आहे, सरकार काही दखल घेत नाही, काय सांगणार?
आता सरकार अ, दखल घ्यायला काय आहे, आता मनोजदादांनी जो एक वर्ष झालं तसं त्यांचं उपोषण चालू आहे. सरकार येतं आपलं काहीतरी सॉफ्टवेअर देतं, तुमच्या ह्या मान्य मागण्या मान्य करू, त्या मा मागण्या मान्य करू, नुसतं आपलं डायरीवर काहीतरी आपलं लिखापडी करून घेऊन जातात आणि तिकडं मग जे करायचं ते करतात. एक वर्ष झालं अजून कोणता निर्णय त्यांनी घेतलेला नाही. मराठा आरक्षण अजून काही आतापर्यंत त्यांनी दिलेलं नाही. जे दिलं ते टिकणार नाही आणि त्याचे काही फायदे आजपर्यंत कोणाला झालेले नाही. जे दहा टक्के ते गव्हर्नमेंटनं दिलं.